एआय तंत्रज्ञानामुळे शाळा, विद्यापीठं आणि शिक्षक कालबाह्य होतील का? या संदर्भात AIचे जे जनक आहे जेफ्री हिंटन यांनी जी एक मुलाखत दिली, या मुलाखतीमध्ये भविष्यामध्ये जी शिक्षण पद्धतीमध्ये बदल होणार आहेत, या बदलासंदर्भात काही भाकितं जी आहेत ती भाकितं त्यांनी व्यक्त केली आहेत. या भाकितामध्ये त्यांनी तीन गोष्टी सांगितल्या आहेत. सर्वात पहिली गोष्ट त्यांनी सांगितली आहे की AI हे जे तंत्रज्ञान आहे, हे तंत्रज्ञान भविष्यामध्ये शिक्षकाची जागा जी आहे ती शिक्षकाची जागा घेणार आहे. सध्याच्या काळामध्ये AI इतकं प्रगत नाही की ते शिक्षकाची जागा घेऊ शकतं, पण पुढच्या दशकामध्ये म्हणजे साधारणतः 10-20 वर्षामध्ये AIचे चॅटबोट एवढे विकसित होतील की ते चॅटबोट शिक्षकापेक्षाही अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतील आणि भविष्यामध्ये राबोटीकशिक्षक किंवा AI शिक्षक हे मानवी शिक्षकाची जागा घेतील, असं मत जे आहे मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. कारण AIमध्ये मानवी बुद्धिमत्तेपेक्षा अत्यंत वेगाने काम करण्याची जी क्षमता आहे ती काम करण्याची क्षमता आहे आणि AIचे जे चॅटबोट आहेत हे AIच्या चॅटबोटांना वेगवेगळ्या प्रकारचे शिकवण्याचे पॅटर्न असतील, ज्ञानाबद्दलचे पॅटर्न असतील किंवा माहिती असेल ती मोठ्या प्रमाणावर पुरवली जाईल. वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न, वेगवेगळ्या प्रकारची माहिती, वेगवेगळ्या प्रकारची प्रतिमानं ही AIला पुरवल्यामुळे AI प्रत्येक विद्यार्थ्यांचं आकलन चांगल्या पद्धतीने करू शकेल. म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांना कोणत्या भाषेत शिकवलं पाहिजे, कोणत्या प्रकारे शिकवलं की विद्यार्थ्यांचं आकलन जास्त चांगल्या पद्धतीने होऊ शकेल, कोणत्या मुलाला किती समजलेलं आहे, कोणत्या भागाचं आकलन झालेलं नाही, हे शिक्षकापेक्षा AI अत्यंत वेगाने त्याचं आकलन जे आहे ते आकलन करू शकेल, त्याचं ॲनालिसिस करू शकेल, त्याचं वर्गीकरण करू शकेल आणि विद्यार्थ्यांच्या गरजेप्रमाणे ते मुलांना शिक्षण देऊ शकेल. कारण शिक्षकामध्ये एवढी क्षमता नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की AIला लाखो प्रकारची माहिती पुरवली जाते, वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न पुरवले जातात, म्हणून AI प्रत्येक विद्यार्थ्यांच्या वर्गीकृत व्यक्तिमत्वाचा आकलन करून विद्यार्थ्यांच्या गरजेप्रमाणे त्यांना शिकवू शकतील. प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी वेगळ्या प्रकारचं उदाहरण ते वापरू शकतील, जे प्रत्यक्ष मानवी शिक्षकाला शक्य होणार नाही. म्हणून भविष्यामध्ये AI जो आहे तो AI हा शिक्षकाची जागा घेऊ शकेल, याबद्दलचं मत व्यक्त केलेलं आहे. या संदर्भात त्यांनी या मुलाखतीमध्ये टेक्सास नावाचं जे अमेरिकेतलं राज्य आहे, या टेक्सास नावाच्या अमेरिकेच्या राज्यामध्ये एक शाळा आहे. या शाळेमध्ये 2 तास शिक्षकांऐवजी AIचा शिकवण्यासाठी वापर केला जातो आणि त्याचा रिझल्ट अत्यंत चांगला आलेला आहे. कारण या 2 तासामध्ये मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची अध्ययन प्रक्रिया जी आहे ती जलद पद्धतीने आणि सुलभ पद्धतीने होते, असं त्या निष्कर्ष जो आहे तो निष्कर्ष आलेला आहे. चीन या देशामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर शिक्षण व्यवस्थेमध्ये AIचा वापर जो आहे तो AIचा वापर हा केला जाऊ लागला आहे. भारतामध्ये देखील जे नवीन शैक्षणिक धोरण 2020 आलेलं आहे, या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये देखील कृत्रिम बुद्धिमत्ता असेल, AI असेल, यांच्यावर जास्तीत जास्त भर जो आहे तो जास्तीत जास्त भर दिला जातो आहे. थिरुअनंतपुरम या ठिकाणी एक जी शाळा आहे, या शाळेमध्ये पहिली AI शिक्षक आयरिश नावाची एक पहिली AI शिक्षिका जी आहे ती AI शिक्षिका नियुक्त केलेली आहे आणि ती राबोटीकशिक्षिका ही मुलांना शिकवण्याचं काम जे आहे ते मुलांना शिकवण्याचं काम करते. म्हणून भविष्यामध्ये शिक्षक जे आहेत हे शिक्षक पद कालबाह्य होणार आहे. शिक्षकाची जागा जी आहे ती शिक्षकाची जागा हे AI घेणार आहे आणि हे AI जे ट्युटर आहे हे शिक्षकापेक्षा अत्यंत वेगाने, अत्यंत मोठ्या प्रमाणावर काम जे आहे ते काम करू शकेल, असा दावा त्यांनी केलेला आहे. ज्याप्रमाणे शिक्षक कालबाह्य होणार आहे त्याचप्रमाणे शाळा आणि विद्यापीठं देखील कालबाह्य होणार आहे. कारण सध्याच्या शिक्षण व्यवस्थेवर शाळांची आणि विद्यापीठांची मक्तेदारी आहे. कारण शाळेत प्रवेश घेतल्याशिवाय, विद्यापीठात प्रवेश घेतल्याशिवाय मुलांना शिक्षण घेता येत नाही, पदव्या मिळवता येत नाही. परंतु भविष्यामध्ये मुलांना शिकण्यासाठी शाळांची गरज राहणार नाही, विद्यापीठांची गरज राहणार नाही. कारण भविष्यामध्ये AIच्या मदतीने मुलं घरच्या घरी शिकू शकतील आणि अत्यंत स्वस्तामध्ये, अत्यंत सुलभ पद्धतीने मुलं शिकू शकतील, असा देखील दावा त्यांनी केलेला आहे. आणि शाळा आणि विद्यापीठाची जर मक्तेदारी भविष्यामध्ये जर कालबाह्य झाला किंवा यांची मक्तेदारी जी आहे ती मक्तेदारी जर संपली तर मुलांना अत्यंत स्वस्त, चांगल्या पद्धतीने, सुलभ पद्धतीने किंवा ग्रामीण भागामधले मुलं असतील, दुर्गम भागामधले मुलं असतील, या मुलांना देखील AIच्या मदतीने अत्यंत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त शिक्षण त्यांना देता येतील, त्यांच्या मनामधल्या शंका दूर करता येतील, अध्यापनाच्या नव्या नव्या ज्या पद्धती आहेत त्या अध्यापनाच्या नव्या नव्या पद्धती वापरता येईल. म्हणून जेफ्री हिंटन यांना असं वाटतं की भविष्यामध्ये शिक्षक असेल, शाळा असतील, विद्यापीठं असतील, ही कालबाह्य होतील, त्यांची आवश्यकता राहणार नाही किंवा शिक्षकाच्या जागेवर, शाळेच्या जागेवर, विद्यापीठाच्या जागेवर एक नवी पर्यायी व्यवस्था जी आहे ती पर्यायी व्यवस्था निर्माण होईल. आणि ही जी पर्यायी व्यवस्था आहे ही पर्यायी व्यवस्था शिक्षकाचं, शाळेची आणि विद्यापीठांची मक्तेदारी नष्ट करेल, अशा प्रकारचं मत जे आहे ते अशा प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे.
जरी त्यांनी या प्रकारचं मत व्यक्त केलेलं असलं तरी काही विद्वानांना असं वाटतं की भविष्यामध्ये शिक्षक कालबाह्य होणे शक्य नाही. अर्थात एआय तंत्रज्ञानामुळे शिक्षकाची भूमिका ही बदलेल, कारण सध्याच्या शिक्षण पद्धतीमध्ये शिक्षकाची भूमिका मार्गदर्शकाची आहे, परंतु एआयच्या निर्मितीमुळे शिक्षकाची भूमिका ही मार्गदर्शकाच्या पुरती मर्यादित राहणार नाही, तर ती समुपदेशक किंवा मेंटॉरची भूमिका जी आहे ती मेंटॉरची भूमिका ही शिक्षकाकडे देईल. कारण शिक्षक हा मुलांना फक्त बौद्धिक पद्धतीने अध्यापन करणारा व्यक्ती नसून त्यांना मानसिक आधार देणारा, त्यांच्या भावना लक्षात घेऊन त्यांचं आकलन करणारा व्यक्ती असल्यामुळे एआय हा कधीही शिक्षकाची जागा घेऊ शकत नाही असं काही लोकांना वाटतं. तसंच काही अभ्यासकांचं म्हणणं असं आहे की एआयला जी माहिती पुरवण्याचं काम जे आहे ते माहिती पुरवण्याचं काम हे शिक्षकांकडून केलं जातं, कारण एआय हे फक्त ज्ञान देऊ शकतं, ज्ञाननिर्मिती करू शकत नाही. आणि ज्ञाननिर्मितीची जबाबदारी आहे जी आहे ती ज्ञाननिर्मितीची जबाबदारी ही कायमस्वरूपी शिक्षकाकडे राहील. फक्त शिक्षकाचा रोल जो आहे तो चेंज होईल. म्हणून शिक्षकांना देखील एआय तंत्रज्ञान शिकावं लागेल आणि बदलत्या काळामध्ये आपल्या भूमिकेमध्ये बदल जो आहे तो बदल करावा लागेल. म्हणून एआयमुळे शिक्षकाची जागा हे तंत्रज्ञान घेणार नाही, शिक्षकाच्या भूमिकेमध्ये एआयमुळे बदल होईल आणि शाळा विद्यापीठं नष्ट होणार नाही. त्यांची पारंपरिक जी भूमिका आहे त्या पारंपरिक भूमिकेच्या जागेवर आधुनिक भूमिका येईल असं अभ्यासकांना वाटतं.